आज आपण बोलणार आहोत मोटोरोलाच्या नव्या स्मार्टफोनबद्दल. Motorola Edge 60 Pro हा फोन नुकताच भारतात लॉन्च झालाय आणि त्यात मिळतायत दमदार फीचर्स एका मस्त किमतीत. चला तर बघूयात याचा व्हिडिओ. नमस्कार, मी सुचिता, स्वागत आहे तुमचं इब्लिशच्या या व्हिडिओमध्ये. सुरुवात करूयात किमतीपासून. Motorola Edge 60 Proची सुरुवातीची किंमत आहे 29,999, ज्यामध्ये तुम्हाला मिळतो 8 GB RAM आणि 256 GB storage. तर याच्या वरचा व्हेरियंट 12 GB RAM अधिक 256 स्टोरेज हा मिळतो 33,999 मध्ये. फोन फ्लिपकार्ट आणि मोटोरोला इंडिया वेबसाईटवर प्री ऑर्डरसाठी उपलब्ध आहे आणि विक्री सुरू होईल 7 मे पासून दुपारी 12 वाजता. बघूयात आता डिस्प्ले आणि डिझाईन. फोनमध्ये आहे 6.7 इंचाचा quad curved flat display, 1.5K resolution, 120 hertz refresh rate आणि तब्बल 4500 नीट्स ब्राईटनेस, म्हणजे उजेडातही सगळं क्लिअर दिसणार. कॉर्निंग गोरिला ग्लास 7i मुळे स्क्रॅच प्रोटेक्शन पण मस्त आहे. आणि हो, हा फोन तीन भन्नाट रंगांमध्ये येतो, Pantone dazzling blue, sparkling grey आणि पॅन्टॉन शाडो. परफॉर्मन्स बद्दल बोलायचं झालं तर हा फोन चालतो मीडियाटेक डायमेन्सिटी 8350 एक्स्ट्रीम प्रोसेसरवर आणि त्यात आहे 12 GB पर्यंत LPDDR4X RAM आणि 512 GB UFS 4.0 storage. म्हणजेच गेमिंग असो किंवा मल्टीटास्किंग, काहीच अडचण नाही. मोटोरोला देत आहे Android 15 based Hello UI आणि खास गोष्ट म्हणजे 3 वर्षे अँड्रॉइड अपडेट्स आणि 4 वर्षे सेक्युरिटी अपडेट्स मिळणार आहे. कॅमेराबद्दल सांगायचं झालं तर फोनमध्ये आहे ट्रिपल रिअर कॅमेरा सेटअप. मुख्य कॅमेरा आहे 50 MP Sony LYTIA sensor, OIS म्हणजे ऑप्टिकल इमेज स्टॅबिलायझेशन, OIS म्हणजे ऑप्टिकल इमेज स्टॅबिलायझेशन सोबत. त्यासोबत आहे 50 MB ultra wide angle camera आणि 10 MPचा टेलिफोटो कॅमेरा, जो 3x optical zoom देतो. फ्रंटला सेल्फीसाठी आहे 50 MPचा selfie camera. Reels, video calls किंवा फोटो सगळं एकदम स्पष्ट आणि सुंदर. बॅटरी आणि चार्जिंग. इथे आहे एक प्रचंड 6000 mAh ची बॅटरी आणि ती सपोर्ट करते 90 watt fast charging, 15 watt wireless charging आणि 5 वॅट रिव्हर्स चार्जिंग, म्हणजे इतर डिव्हायसेस पण चार्ज करता येतील. सेक्युरिटी आणि टिकाऊपणा फोनमध्ये आहे इन डिस्प्ले फिंगरप्रिंट सेन्सर आणि फेस अनलॉक. याशिवाय हा फोन IP 68 आणि IP69 certified आहे. पाण्यात आणि धुळीतही बिनधास्त आणि मिळालंय मिलिटरी ग्रेड सर्टिफिकेशन. ऑडिओ आणि कनेक्टिव्हिटी फोनमध्ये आहे dual stereo speakers, Dolby Atmos सोबत, म्हणजे व्हिडिओ बघायला आणि गाणी ऐकायला जबरदस्त अनुभव. कनेक्टिव्हिटीसाठी 5G, WiFi 6E, Bluetooth 4 5.4, USB Type C, GPS सगळं अगदी अपडेटेड. एकंदरीत काय 30 ते 35 हजार या बजेटमध्ये Motorola Edge 60 Pro हा एक फुल पॅकेज स्मार्टफोन आहे. डिस्प्ले, कॅमेरा, बॅटरी, परफॉर्मन्स आणि अपडेट्स सगळं मिळतंय एकाच फोनमध्ये. जर तुम्ही नवीन फोन घेण्याच्या विचारात असाल तर हा फोन नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच टेक अपडेटसाठी इब्लिसला फॉलो करा.